नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. आपला मेंदू हा आपल्या शरीराचे नियंत्रण केंद्र आहे, जो आपले विचार आणि भावनांपासून जे आपल्या शारीरिक हालचालीपर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी जबाबदार असतो. जसजसे आपले वय वाढते तसतसा आपला मेंदू निरोगी आणि तीक्ष्ण ठेवण्यासाठी पावले उचलणे महत्त्वाचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत. पुढील tips आपल्याला आयुष्यभर आपला मेंदू निरोगी राखण्यास मदत करू शकतात. नियमित शारीरिक व्यायाम हा केवळ आपल्या शरीरासाठीच चांगला नाही, तर आपल्या मेंदूसाठी फायदेशीर आहे. चालणे, धावणे किंवा पोहणे यासारख्या आपल्या हृदयाला चालना देणाऱ्या एरोबिक क्रियाकलापांमुळे मेंदूमध्ये रक्तप्रवाह वाढू शकतो आणि मेंदूच्या नवीन पेशींच्या वाढीस उत्तेजन मिळू शकते. निरोगी आहार घ्या. फळे, भाज्या, संपूर्ण धान्य, लीन प्रोटीन्स, चरबी कमी असते त्यामध्ये आणि हेल्दी चरबीयुक्त आहार आपल्या मेंदूला त्याच्या सर्वोत्तम कार्यासाठी आवश्यक पोषक तत्वे प्रदान करू शकतो. ब्लूबेरी, चरबीयुक्त मासे, शेंगदाणे, पालेभाज्या यासारखे पदार्थ मेंदूच्या आरोग्यासाठी विशेष फायदेशीर आहेत. हायड्रेटेड राहा. पाणी कमी प्यायल्याने डोक्यात खूप गोंधळ होऊ शकतो आणि लक्ष केंद्रित करण्यात अडचण येऊ शकते. दिवसभरात भरपूर पाणी पित आहोत याची खात्री करा. तुमच्या डॉक्टरांकडे नियमितपणे जा. नियमित तपासणी कोणत्याही प्रकारची समस्या लवकर शोधण्यात मदत करू शकते आणि मग त्यावर उपचार करणे सोपे होते. चांगल्या पोश्चरचा सराव करा. चुकीच्या पोश्चरमुळे मेंदूमध्ये रक्तप्रवाह कमी होऊ शकतो आणि लक्ष केंद्रित करणे कठीण होऊ शकते. बसताना आणि उभे राहताना खांदे मागे आणि आपले डोके सरळ उंच असेल याची काळजी घ्या. तुमच्या मेंदूला आव्हान द्या. आकलनशक्ती वाढवण्यासाठी आपल्या मेंदूला सक्रिय आणि व्यस्त ठेवणे महत्त्वाचे आहे. एखादे संगीत वाद्य किंवा परदेशी भाषा यासारखे नवीन कौशल्य शिकण्याचा प्रयत्न करा किंवा कोडी किंवा मेंदूची चालना देईल यासारखे गेम्स. यामुळे समस्या सोडवण्याची क्षमता वाढते, जे ब्रेनला आव्हानात्मक वाटेल त्या गोष्टी करा. पुरेशी झोप घ्या. मेंदूच्या आरोग्यासाठी झोप आवश्यक आहे, कारण ती आपल्या मेंदूला आराम करण्यास, रिपेअर करण्यास आणि आपल्या दिवसभर शिकलेली माहिती एकत्रित करण्यास मदत करते. दररोज 7 ते 9 तासांची चांगली झोप घ्या. तणावाचे व्यवस्थापन करा. दीर्घकालीन तणाव मेंदूला इजा पोहोचू शकतो, ज्यामुळे इन्फ्लेमेशन होऊ शकते आणि आकलनशक्तीचे कार्य बिघडू शकते. तुमचा मेंदू निरोगी ठेवण्यासाठी ध्यान, योग आणि खोल श्वास घेण्यासारख्या तणाव कमी करणाऱ्या व्यायामांचा सराव करा. सामाजिकदृष्ट्या संपर्कात राहा. मजबूत सामाजिक संबंध राखणे आणि सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होणे हे मेंदूचे आकलन कमी शक्ती होण्यापासून संरक्षण करण्यास मदत करू शकते. मित्र आणि कुटुंबासमवेत वेळ घालवा. क्लब किंवा सामुदायिक गटात सामील व्हा किंवा तुमच्या स्थानिक समुदायात व्हॉलंटिअर व्हा. हानिकारक पदार्थ टाळा. अतिमद्यपान किंवा ड्रग्जसारख्या गोष्टींचा वापर मेंदूवर हानिकारक परिणाम करू शकतो. तुमच्या मेंदूच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी हे पदार्थ टाळणे महत्त्वाचे आहे. मानसिकदृष्ट्या सक्रिय राहा. वाचन, लेखन किंवा मेंदूशी निगडीत खेळ खेळणे यासारखी मानसिकदृष्ट्या उत्तेजन उपक्रमांमध्ये सहभागी व्हा. तुमचे मन तीक्ष्ण ठेवण्यास आणि आकलन कमी होण्याचा धोका कमी करण्यास मदत करू शकते. या टिप्स तुमच्या दैनंदिन जीवनात समाविष्ट करून घ्या. तुम्ही येणाऱ्या अनेक वर्षांसाठी मेंदू निरोगी ठेवण्यासाठी सक्रिय पावले उचलू शकता. लक्षात ठेवा, निरोगी मेंदूची गुरुकिल्ली म्हणजे एक होलिस्टिक हेल्थ अप्रोच आहे, जो आपल्या शारीरिक आणि मानसिक कल्याणाकडे लक्ष देतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही तुमच्या हेल्थची काळजी कशी घेता हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.